खालापूर तालुक्यातील ग्रामीण जांबरुंग ग्रामपंचायत नेहमी वेगवेगळ्या कारणाने तालुक्यात चर्चेचा विषय बनत असताना 2 वर्षांपूर्वी याच ग्रामपंचायतीत असणाऱ्या जांबरुंग बौद्धवाडा वस्तीला पुराच्या पाण्याने घेरले होते. त्यामुळे येथील सर्वांचे जनजीवन विस्कळीत झाले होते. या ठिकाणी शासन स्तरावरून तात्काळ मदत पुरवत रहिवाशांना स्थलांतरित करण्यात आले होते. त्यानंतर मुसळधार पावसाळ्यात येथील नागरिकांना जीव मुठीत धरून जीवन जगावे लागत असताना या ठिकाणी संरक्षण भिंत बांधण्यात यावी यासाठी ग्रामपंचायत सदस्य संदेश कांबळे यांनी आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्याकडे मागणी केली असता प्रमोद महाडिक यांनी याची माहिती आमदार महेंद्र थोरवे यांना देत आमदार थोरवे यांनी या ठिकाणी 50 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने या ठिकाणी नवीन संरक्षण भिंत बांधण्यात आल्याने पावसाळ्यात पुराच्या पाण्यापासून संरक्षण भिंत मुले नागरिकांचे संरक्षण होणार असून ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे, आरपीआय युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या कामगिरीचे कौतुक केले आहे. जांबरुंग ग्रामपंचायत हद्दीतील जांबरुंग बौद्धवाडा वस्तीत जवळपास 200 नागरिक वास्तव्यास असून येथील नागरिकांना मुसळधार पावसात जीव मुठीत धरून जगावे लागते. तर रात्रीच्या वेळी नागरिकांना जागता पहारा देत या मुसळधार पावसाचा सामना करावा लागतो. वस्तीलगत असणाऱ्या ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यास हे पाणी वस्तीत घुसून नागरिकांचे मोठे नुकसान करीत असते. गेल्या 2 वर्षांपूर्वी या ठिकाणी मोठी परिस्थिती निर्माण होते, त्यामुळे मोठे नुकसान केले होते. यामध्ये अनेकांच्या घरात पाणी घुसून अनेकांच्या जीवनातील वस्तूंचे नुकसान झाल्याने या ठिकाणी तात्काळ शासन स्तरावरून मदत पुरवत नागरिकांना स्थलांतरित करण्यात आले होते. त्यानंतर नागरिकांना मुसळधार पावसात जीव मुठीत धरून जगावे लागल्याने या ठिकाणी ओढ्यालगत संरक्षण भिंत बांधण्यात यावी अशी ग्रामस्थांनी मागणी केली असता ग्रामस्थांच्या मागणीची तात्काळ दखल ग्रामपंचायत सदस्य संदेश कांबळे यांनी घेत आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांना माहिती देताच प्रमोद महाडिक यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली होती. तेव्हा आमदार महेंद्र थोरवे यांनी अनुसूचित जाती विशेष घटक योजनेतून 50 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने या ठिकाणी नवीन संरक्षण भिंत बांधण्यात आल्याने या ठिकाणच्या पूरस्थितीत नागरिकांना जीव मुठीत धरून जगावे लागणार नाही. तर ग्रामपंचायत सदस्य संदेश कांबळे यांच्या मागणीला व आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या पाठपुराव्याला यश मिळाल्याने ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह सर्वांचे आभार मानले आहे.
नगरमधील ग्रामस्थ नदीच्या बाजूला या ठिकाणी आम्ही उभे आहोत. 2021मध्ये या नदीला भरपूर पूर आला होता आणि आमची घरं सर्व पाण्याखाली गेली होती. त्या अनुषंगाने 2022मध्ये मी उपसरपंच पदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर डिसेंबर 2022मध्ये मी प्रस्ताव सादर केला. प्रस्ताव बनवल्यानंतर युवकांचे आधारस्तंभ प्रमोदजी महाडिक, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष RPI यांची तात्काळ मी भेट घेतली आणि त्या अनुषंगाने जिल्हा अध्यक्षांनी आमदार साहेबांना तात्काळ त्या ठिकाणी फोन केला आणि माझ्या गावाची व्यथा समजून सांगितली. आणि त्यानंतर महाडिक साहेब आणि मी कर्जत खालापूरचे आमदार थोरवे साहेब यांना भेटीला गेलो आणि त्यानंतर आमदारांकडे आम्ही आमच्या इथली परिस्थिती सांगितलेली होती. त्या अनुषंगाने आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन देऊन आम्हाला पत्रक दिलं कामाचं आणि त्याच्यानंतर आम्ही पाठपुरावा करून मी स्वतः चांगल्या पद्धतीत या ठिकाणी संरक्षण वालचं काम सुसज्ज आणि चांगलं केलेलं आहे. त्यासाठी सर्व माझ्या बौद्ध वस्तीतील तमाम नागरिकांबद्दल आणि माझे सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच शिल्पा प्रशांत खांडेकर, तसेच माझी पत्नी पूजा संदेश कांबळे, ग्रामपंचायत सदस्य विद्यमान यांच्या वतीनं मी साहेबांचं मनपूर्वक असं धन्यवाद देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.